Ahilyanagar जिल्ह्यातील पाथर्डी पोलीस स्टेशन हद्दीत जुगार अड्ड्यावर छापा टाकत 11,61,500 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करत 10 इसमांविरुद्ध कारवाई करण्यात आली आहे. अहिल्यानगर पोलीस अधीक्षक यांच्या विशेष पोलीस पथकानं ही कामगिरी केली आहे. अहिल्यानगर पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिलेल्या आदेशानुसार विशेष पथकातील अधिकारी आणि अंमलदार हे पाथर्डी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये विशेष पोलीस पथकासह पेट्रोलिंग करून अवैध धंद्यांची माहिती घेत असताना त्यांना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की आसिर पठाण हा माणिक दौंडी गावच्या शिवारात शेतातील पत्र्याच्या शेडमधील जागेत लोकांना एकत्र जमवून त्यांच्याकडून पैसे घेऊन तिरट नावाचा हारजीतचा जुगार खेळण्याकरिता जागा उपलब्ध करून जुगार खेळतो आणि खेळवतो अशी माहिती मिळाल्याने तात्काळ पाथर्डी पोलीस स्टेशनचा स्टाफ पंचांना समक्ष बोलवून विशेष पोलीस पथकाने संबंधित ठिकाणी जाऊन खात्री केली असता तेथे काही इसम दोन गोलाकार डावांमध्ये बसलेले दिसले. तसेच त्यांच्या हातात पत्ते आणि समोर डावामध्ये पैसे असल्याचं दिसून आलं. पोलीस स्टाफची आणि पंचांची खात्री झाल्यानं तेथे छापा टाकला असता पोलीस पथकाची चाहूल लागताच तेथील इसम पळून जाऊ लागले. मात्र त्यांना पोलीस पथकानं पाठलाग करीत ताब्यात घेतलं असता 10 इसम आढळून आले. पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या या इसमांना पोलीस पथकाची ओळख सांगत विश्वासात घेऊन त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्या ताब्यातून 46,500 रुपये रोख रक्कम, 65,000 रुपये किमतीचे 7 मोबाईल फोन, 10,50,000 रुपये किमतीचे लहान मोठी 6 वाहनं असा एकूण 11,61,500 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त करत 10 आरोपींसह पाथर्डी पोलीस स्टेशन येथे कायदेशीर कारवाई करण्याकामी घेऊन आले. आसिर पठाण, कलीमनूर मोहम्मद शेख, गणेश पवळे, सोमनाथ चितळे, फिरोज इम्रान पठाण, जुबेर अफसर अली सय्यद, अशोक दहिफळे, शाकीर पठाण, salman शेख, अंबादास चितळे आदी इस्मांचा समावेश आहे. या 10 इस्मांविरुद्ध पाथर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस पुढील तपास करतायत. Bureau report, news today 24, Pathardi, Ahilyanagar.